नमस्कार. शिवभवानी यूट्यूब चॅनलवरती आपण सर्व भवानी भक्तांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं, महिषासूर म्हणजेच कुकूर या राक्षसाचा आपण इतिहास पाहिला. यानंतर या कथेला आपण पुढून घेऊन नेऊया. अनुभूतीनं आपला मुलगा जो आहे तो संसार सांभाळण्या जागा जोगा संसार सांभाळण्यायोग्य झाल्यानंतर त्याच्या हातामध्ये किंवा म्हणा त्याच्यावरती संपूर्ण संसाराचं ओझं टाकून अनुभूती ही आहे ती जंगलामध्ये तप करण्यासाठी निघून गेलेली आहे. अनुभूतीनं जंगलामध्ये एक कुटी करून त्या कुटीमध्ये राहत असे व नित्याप्रमाणे रोज नामस्मरण करणे, आपल्या पतीचे स्मरण करणे, प्राणायाम करणे व ध्यान लावणे अशा प्रकारे अनुभूतीचा नित्याचा कार्यक्रम चालू होता. एके दिवशी दोन प्रहरी हा जो कुकूर नावाचा राक्षस आहे, जो असुर आहे, यानं काय केलं, शिकार करण्यासाठी म्हणून तो जंगलामध्ये फिरत होता. मग जंगलामध्ये फिरत असताना फिरत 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 तो या अनुभूतीच्या कुटीपासून चालला होता आणि त्यानं पाहिलं तर ही अशा जंगलामध्ये कुटी, त्यालाही थोडंसं आश्चर्य वाटलं. तो त्या कुटीच्या जवळ आला. इकडं तिकडं पाहिलं तर आजूबाजूला कुणीही दिसून आलं नाही किंवा कसल्याही प्रकारची चहलपहल त्याला तिथं दिसून आली नाही. थोडं पुढच्या बाजूला आला कुटीच्या दरवाजाकडं, पाहतो तर त्या कुटीच्या दरवाजाच्या समोर जो परिसर होता त्या परिसरामध्ये अतिशय सुंदर अशी एक कन्या ध्यानस्थ ध्यानमग्न बसलेली आहे. त्या कन्येचं जे रूप आहे ते पाहून हा कुकूर राक्षस त्याला काही कळना गेले की इतकी सुंदर मुलगी आणि अशा जंगलामध्ये आणि एकटीच. त्यानं इकडं तिकडं पाहिलं कोण आहे काय, पण कुणीही त्याला दिसून आलं नाही.
त्यानं विचार केला, आपल्या एवढ्या राण्या आहेत, परंतु या सगळ्या राण्यामध्ये या मुली एवढी सुंदर एकही राणी नाही आपल्याला. तेव्हा तो अनुभूतीच्या जवळ आला आणि त्याला वाटलं ही मुलगी जी आहे ही बसलेली असेल, परंतु ती ध्यानामध्ये होते ही त्याला माहीत नव्हतं. त्या कुकुरानं त्या अनुभूतीच्या समोर आपले गुडघे टेकून बसला आणि म्हणाला, हे सुंदर लावण्यवती, तू स्वर्गातल्या अप्सरा दिसतेस, अतिशय सुंदर आहेस आणि या अशा जंगलामध्ये काय करत आहेस? तू या जंगलामध्ये राहण्यायोग्य नाही, तू तर महालामध्ये राहिली पाहिजेस. तुझं राहण्याचं जे ठिकाण आहे ते महाल असलं पाहिजे. चल, तुला मी माझी राणी करून घेतो, तुला मी माझी पत्नी करून घेतो. माझ्या ज्या राण्या आहेत या राण्यामध्ये तुझ्या एवढी सुंदर एकही राणी नाही. नाना तऱ्हेनं तो अनुभूतीला विनवू लागला, तिच्याशी बोलू लागला. परंतु प्रकार असा झालेला होता की अनुभूती ही एवढी ध्यानमग्न झालेली होती आणि अनुभूतीनं समाधी लावलेली होती. देहरूपानं ती या जगामध्ये होती, परंतु तिचा आत्मा जो आहे तो या ठिकाणी नव्हता. तो अंतरामध्ये आपल्या पतीचा शोध घेत होता व देवीच्या ध्यानामध्ये पूर्णपणे ती मग्न झालेली होती. तिला कसल्याही प्रकारचा आवाज ऐकू येत नव्हता, कारण या जगात नव्हतीच ती, फक्त तिचा देह होता इथं. मग या राक्ष कुकुर नावाच्या राक्षसानं पाहिलं की आपण कितीही बोललो तरी ही समोरची साध्वी जी आहे, जी सुंदर अशी कन्या आहे, आपल्याला कुठल्याच प्रकारचा साथ देत नाही. मग त्यांना आजूबाजूला तिच्या फेऱ्या मारून नाना तऱ्हेने तिला विनवणी करण्याचा प्रयत्न केला. बोलू लागला, आता बोलेल मग बोलेल, आता बोलेल मग बोलेल. त्यानं भरपूर प्रयत्न केले, परंतु अनुभूतीकडून कसलाही प्रतिसाद मिळालेला नाही. तेव्हा त्यानं अनुभूतीची विनवणी करण्याचा जो प्रकार आहे तो बदलला. उठला आणि तिच्या आजूबाजूला असं फिरू लागला आणि तिच्या कानाजवळ जो मगाच बोललेला होता तो की मी तुला राणी करीन, तुला महालात ठेवेन, तुला या जगातली सगळे सुखं देईन, अशा तिच्या कानाजवळ तिच्या आज अवतीभोवती फिरून तो जोरजोरात ओरडून सांगू लागला, बोलू लागला. तरीही अनुभूतीकडून त्या कुकुराला कसलाही प्रतिसाद मिळाला नाही. हे असं बराच वेळ चालल्यानंतर या कुकुराच्या लक्षात आलं की ही काहीतरी वेगळा प्रकार आहे आणि ही जी कन्या आहे, ही सुंदर लावण्यवती जी आहे, ही आपल्याला कसलाच प्रतिसाद देत नाही. परंतु त्या अनुभूतीचं किंवा अनुभूतीच्या अनुभूतीला स्पर्श करण्याची हिंमत किंवा धाडस या कुकुरानं केलं नाही. कारण अनुभूतीचं तेवढं पुण्यच होतं. त्या पुण्याच्या जोरावरती ध्यान, समाधी, साधना ती करत होती. या कुकुरानं अवतीभोवती फिरणं, जोरात सांगणं, बोलणं, ओरडणं सगळं चालू ठेवलं. आणि ज्यावेळेस हे दोन्ही प्रकार झाले, शांततेचा मार्ग अवलंबून बघितला, आजूबाजूला फिरून बघितला, जोरजोरात ओरडून पाहिलं, कसलाही प्रतिसाद हे अनुभूती देत नाही म्हटल्यानंतर त्यानं जो आहे तो आपला तिसरा जो मार्ग आहे किंवा तिसरा जो प्रकार आहे तो बदलला. आणि तो बदललेला प्रकार कोणता आहे तो आपण पुढच्या भागात पाहूया. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि चॅनलला प्रत्येक एपिसोड आपल्या.